नमस्कार. प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा. आता जरा धावपळ थांबलेली आहे. मी दोन लग्न होते म्हणाले, पुतण्यांचे दोन लग्न होते आणि आल्या आल्या मला लगेच गावी जावं लागलं. एक साखरपुडा होता, शिवाय माझं घरचं काम होतं गावचं, त्यामुळे तिकडून आले आणि लगेच दुसऱ्या सॅटर्डे संडेला मला गावी जावं लागलं. तुम्ही बघितलं, आपण गावी गेलो होतो. छान गावावरून आणलेली कालच शेवग्याची भाजी दाखवली तुम्हाला. गावी चुलीवरची घेवड्याची भाजी बघितली आपण, छान सुका जवळा घालून. सुका जवळा न घालता सुद्धा होऊ शकते घेवड्याची भाजी. असं सगळं चुलीवरचं बघितलं आपण. आणि आता थोडा मी प्रवास केला ते दाखवते, म्हणजे जे दोन लग्नांचा माझा छोटा छोटा धावता प्रवास दाखवते तुम्हाला. काय आहे, माझ्याबरोबर सगळेच आहे, लग्न म्हटल्यावरती माझ्याबरोबर सगळे येणार, तर मग ते प्रत्येकाला आपण असं हे करू शकत, दाखवू शकत नाही, त्यामुळे मी माझा प्रवास दाखवते. आणि खरेदीला आधी म्हणजे लग्नाच्या आधी आपल्याला छोटं मोठं काहीतरी लागतं, मग ते मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओत थोडंसं दाखवणार आहे. आम-, मी राहते मालाडला, मालाडला नटराज मार्केट आहे. काय किती घ्याल त्या व्हरायटी ब्रायडलपासून. पहिल्यांदा आपण दादरला जायचो ह्या सगळ्या खरेदीला, पण खरं सांगायचं तर माझ्या मुलीची खरेदी लग्नाची जे काय लागलं मी इथून मालाडातूनच केलं. अगदी तिच्या शरारापासून सगळं इथून, घागरापासून सगळं इथूनच घेतलं, कारण मालाडचं मार्केट अगदी खूप छान आहे. म्हणजे छान म्हणजे खूप रिझनेबल आहे. होलसेल मिळतं, होलसेलमध्ये घ्या, सिंगलमध्ये घ्या, कुठल्यात गेलं तरी जास्त कॉस्ट नाही आहे आणि शिवाय चांगल्या वस्तू. तर ते मी तुम्हाला दाखवते. मी आपलं ह्यासाठी सांगते की तुम्ही ते बघा, म्हणजे तुम्हाला जर त्याची कोणाला घ्यायची गरज वगैरे असेल तर खरंच खूप छान आहे. मी आता मी गेलेली मार्केटमध्ये बघा, आता मी हे गळ्यात घातले, मी कधी घालत नाही असं, एक मला छोटंसं सिंगल हवं होतं त्यासाठी मी गेली होती, तर मग हे छोटंसं घेतलं. मला हेही नाही जमलं, मला अजूनही त्याच्यात पण ते मला वेळ पण नव्हता तेवढं फिरायला, याच्यातच अजून एक हे पाहिजे होतं किंवा हे तरी जरासं ब्रॉड पाहिजे होतं, पण डिझाईन ही अशी मला हवी होती. तर हे एक घेतलं मी, जवळून बघा. नंतर एक असं ना तिथे मी मॉल आहे तिथे, तिथे सगळं होलसेलमध्ये घेते, म्हणजे जे विकायला नेतात ना माल त्यांना ते खूप चा-, चांगलं आहे. म्हणजे तिथे मी गेले होते. मग आपल्याला एक वस्तू घ्यायची तर तिथे मिळत नाही. मग हे असे आहे बघा, हे लुजर मी लावते केसांना असे, ते मग बारा घ्यायचे एकत्र. मग आता एक निदान तरी बघा, एक निदान दहाला, दहाला तरी असतो. हे असं मी केसांना लावते.
तर माझा नेहमी आंबेडा असतो, माझा नेहमी आंबेडा असतो. पूर्वी बघा, आता सगळ्या आता मुली सगळ्या असे केस मोकळे ठेवतात. आता आता ते आपल्याला आवडायला लागले की केस मोकळे ठेवून छान वाटतात. पण पूर्वी काय असायचं, पूर्वीच्या हिरोईनी ना असे डोक्यावरती मोठे मोठे मानेवरती आंबेडे आणि छान त्याच्यात गजरा वगैरे अशा सगळ्या घातलेल्या असायच्या. आणि मग त्यामुळे मग तसंच झालं, ते मोठी टिकली वगैरे, मग त्याप्रमाणेच हिरो ही हिरोईन असं घालते, ही हिरोईन असं घालते आणि ते मानेवरचे आंबेडे, मग त्यामुळे मला एक मानेवर आंबेडा आणि ते म्हणजे आवडायला लागलं. त्यामुळे का जवळजवळ माझा आंबेडाच असतो, म्हणजे आंबेडाच असतो. केव्हा तरी मग मी सोडते असं, म्हणजे एक आता समजा लग्नाला गेली तर एकच लुकमध्ये आपला कुठलीही साडी नेसली, आंबेडा घातला म्हणून मग जरासे ते सोडायचे असं. तर ते आणि मग नंतर हा असा गजरा घेतला तिथे, तो गर गजरा घेतला आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या. आता हे हे जे मी घेतलं ना लावायला, हे बघा, हे आता आपण गेलो तर आपल्याला दहा रुपयाला मिळतं ना. मग आता तिथे मी त्या मॉलमध्ये गेलेली, म्हटलं तुम्हाला मॉल, तर तिथे हां हे पंच्याहत्तर रुपयाला बारा मिळाले असं. म्हणजे जर बाराच्या सहाच्या बंचमध्ये असं वगैरे घेतलं तर खूप स्व स्वस्त पडतं, म्हणजे नाहीतर आपले एक एकशे वीस रुपये गेले असते जर आपण बाहेर दहाला घेतोय तर असं. तर ते मी तुम्हाला थोडं थोडं धावतं दाखवते. हे बघा, हे मी मार्केटमध्ये आले. हा मोत्याचा हार आहे, याला गजरा हार म्हणतात. गजऱ्यासारखं ते असे राऊंड असतं. आणि हे आहे, हे साडेचार हजाराचं होतं, पण हे मधलं जे छोटं होतं ना ते असंच वेगळं पण देऊ शकत होते. आता मॉलमध्ये आलो. हा क्रिस्टल मॉल आहे, मी तुम्हाला नाव दाखवायला विसरली. इथे सगळं पण होलसेलमध्ये मिळतं. तरी पण तुम्ही तीन हजार किंवा पाच हजार पर्यंत काही वस्तू घेतल्या तर तसं तशी पण खरेदी होते. पण अगदीच आपण एक पीस घ्यायला गेलो तर नाही होत तसं. बारामध्ये सहाच्या बंचमध्ये असं घ्यावं लागतं. इथूनच सगळा इथून मा बंचमध्ये माल उचलून बाहेर विकायला नेतात. पण खूप स्वस्त मिळतं. जर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर स्वस्त मिळतं. आता बघा, मला हे मंगळसूत्र आवडलेलं, सिंगल छान होतं. तर हे सिंगल देत नाही, सहा घ्या म्हणून सांगितलं. आणि जर तुम्ही जास्त किमतीत घेत असाल तर मग एक एक प्रत्येकातला पीस घ्या, पण सहा घ्या असं. आणि नंतर ही आता आमची प्रॅक्टिस होती डान्सची. पुतणीच्या लग्नात डान्स करायचं होतं तर प प्रॅक्टिस होती. मग तिथे थोडा वेळ जायचा, खरेदी ते असं सगळं चालू होतं आमचं. आता बघा इथे घोडबंदरला पुतणीच्या लग्नाला निघालो आहे. आता एक पहिलं लग्न चालू झालं आहे. हे माझे मिस्टर मुलगाचं आम सोडायला चाललं आहे, कारण आम्ही राहणार आहोत तिथे आणि दुसऱ्या दिवशी लग्न करून मग मुलगा येणार आणि मग आम्ही निघणार असं. तर हे आम्ही आता निघालो. पहिल्यांदा तिथे साखरपुडा असणार आहे सकाळी. हे बघा आता इथे ना मला समजलं नाही आधी, नाही तर मी व्हिडिओ केला असता. तिथे कसं कोणी आलं असतं तर मी आमची एंट्री झाली ना मग ते वाजवतात असं. आणि माळा आहे, तुम्हाला दाखवते हां. या अशा माळा आहेत, या तिथे आमच्या गळ्यात घातल्या आणि वाजवल्या. आता ही मुले मुलीची एंट्री झाली, साखरपुडा होता, साखरपुडा झाला. माझी पुतणी, हा साखरपुडा चालू झाला. हे बघा हे सगळं तिथे रात्रीचा व्हिडिओ केला आहे मी. इथे आम्ही सगळे राहायला होतो. नंतर हळद चालू झाली. हा माझा हळदीतला फोटो आहे. ही तिची हळदीची एंट्री आहे. छान बाईकवरती दोघंजणं गॉगल वगैरे लावून असे कलरचे धूर सोडत अशी आली. नंतर तिथे गेम वगैरे झाले.
नंबर्स दिए हैं, सभी को एक एक नंबर दे दीजिए.
हळदीला हे माझे मिस्टर आहेत तिथे, ते दीर माझे ते. आणि मग नंतर हिची वरमालाला एंट्री झाली, वरमाला झाल्या आणि असं सगळं लग्न पार पडलं संध्याकाळी. हा माझा साखरपुड्याचा लुक, नंतर हळदीचा आणि हे लग्नाचं. हे आम्ही तिघी जावा, ह्या दोघी जावांच्या ह्या त्या दोघी मुलीची लग्न आहेत आता. हे तिचं रिसेप्शनची एंट्री. गाणं मी म्यूट केले कारण मग कॉपीराईट लागू शकतो. कशी खरेदी, लग्न, मालाडचं मार्केट कसं वाटलं, कसं सगळं वा थोडं थोडं मार्केट बघितलात तुम्ही, थोडं थोडं लग्न बघितलं तुम्ही. कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.